नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आलं लसूणवालं कैरीचं लोणचं, तर आणि दुसरं एक गुळावालं पण बनवणार आहे. आणि ही मी राजापुरी कैरी घेतलेली आहे, 1 किलो आहे ही. आणि ही काल मी 24 तास हळद आणि मीठ घालून त्याच्यामध्ये ठेवलेली होती. हे बघा, खाली आपलं पाणी पण सुटलेलं आहे. आपल्याला 24 तास ठेवायला लागतं. आता हे मी पाणी काढून घेते आणि आपल्याला आता हे 2 तास कैऱ्या पसरून ठेवायच्या, एखाद्या कापडावर ठेवायच्या. पातळ कापड घ्या तुम्ही आणि त्याच्यावर ठेवा. ह्याला मी 1 चमचा मीठ लावलेलं आणि अर्धा चमचा हळद. हे बघा, खाली पाणी निघालं आहे आपलं. थोडा वेळ निथळ ठेवते आणि मग कापडावर पसरते. आपली कैरी मी 2 तास हे केलेली, सुकवलेली. हे बघा, छान सुकली, त्याच्यात अजिबात पाणी नाही राहिलेलं. ही आता ही मी 500 ग्राम घेतलेली आहे. आणि आता त्याच्यासाठी ते आपल्याला तेल लागेल, ते पण 500 ग्राम घेणार आहे. ते गरम करून घ्यायचे आपल्याला. मी बरोबर 500 ग्राम घेतले. आता हे जरा गरम झालं की त्याच्यामध्ये हा लसूण मी हे करून घेतला, बारीक करून घेतलेला आहे, तो 100 ग्रॅम घेतला आहे. आणि हे आलं पण बारीक करून घेतलेलं आहे, ते पण 100 ग्रॅम घेतले. तेल तापलं आपलं की हे दोन्ही त्याच्यात टाकायचं आणि थोडंसं कुरकुरीत करायचं, आपल्याला जास्त करपवायचं नाही. हा मसाला आहे लोणच्याचा, तो ह्याच्यात टाकते आता मी. हा 500 ग्रॅम आहे, तो आपल्याला सगळा लागेल. तर कैरी 500 आहे म्हणजे मसाला पण 500च लागेल. आणि मग हे तेल तापलं की हे आलं आणि लसूण त्याच्यात परतून घेईन आणि मग ते पण थंड झालं तेल की मग ह्याच्यावर टाकेन. आपलं तेल गरम झाले, त्याला मी आता बंद करते आणि हे आलं जे आहे ते टाकते. गरम असल्यामुळे ते होऊन जाईल त्याच्यामध्ये. वाटतं तर आपण गॅस लावू परत. आणि हा लसूण पण टाकून देते. हे बघा, रंग चेंज व्हायला लागला. तेल गरम असल्यामुळे त्याच्यातच हे थोडंसं शिजून जाईल. थोडं थंड झालं की मग मी लोणच्यामध्ये टाकते. आपलं हे बघा, हे तेल थंड झालेलं आहे, ते ह्याच्यात टाकते आता. आणि हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही परत तेल टाकू शकता वरनं.
आपलं लोणचं तयार झालेलं आहे आलं लसूण आणि कैरीचं. आता हे आपल्याला जवळजवळ 3 दिवस ठेवायचं आहे, म्हणजे आपलं लोणचं तयार होईल. असंच भांड्यात झाकून ठेवायचं, मध्ये मध्ये हलवत राहायचं. आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आपलं आलं लसूण कैरीचं लोणचं तयार आहे. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.